नमस्कार, मी गौरी फरांदे. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी खूप सारे तुमचे स्वागत करत आहे. तर आज आपण कैरीची चटणी कशी बनवणार आहे हे पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण कैरीची साल काढून घेतलेली आहे. तर पाहू शकता आपण 5 कैऱ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर ती कैरी आपण खिसून घेऊया. तर बघा, आपण कैरी खिसून घेतली आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरेपूड, थोडीशी मिरची पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, 1.5 टीस्पून तेल टाकून घेऊया आणि ते छान असे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपला घरचा मिरचीचा मसाला आहे तो मी टाकून घेतला आहे. मिक्स करून घेतल्यावर ते 1 मिनिट गॅसवर आपण शिजवून घेऊया. पाहू शकता आपण 1 मिनिट गॅसवर शिजवून घेतले आहे. त्यानंतर आपण त्याला तडका देण्यासाठी तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये जिरी, मोहरी टाकून घेऊया. आणि थोडेसे हिंग टाकून एकसारखे मिक्स करून घेऊया. तर बघा, आपण तडका दिलेला आहे. त्यानंतर आपण थोडासा गूळ ॲड करून छान असं पुन्हा गॅसवर ठेवून शिजवून घेऊया. तर पाहू शकता आपली चटणी तयार झालेली आहे. बघा किती सुरेख दिसत आहे चटणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.